टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
कुठला आहे म्हणला तू?
उमरगा तालुका आहे.
नाव काय?
प्रशांत बिराजदार.
गाव कुठलं?
काळा लिंबाळा.
काय विषय आलाय?
ते मी लातूरला जायचं होतं मला, मी चुकून मधल्या रस्त्याला घुसलो होतो. मग गाडी फिरवायचं मला युटर्न करायची होती गाडी.
कुठली गाडी आहे?
बारा टायर ट्रक आहे साहेब.
बारा टायर.
हो, बारा टायर ट्रक आहे. मग ते भट्टी वीटभट्टी होती, तिथं मी फिरवण्यासाठी मध्ये टाकली गाडी, म्हणजे मैदान दिसला म्हणून. मग ते रिवर्स घेते वेळेस गाडीमध्ये सिमेंट आहे साहेब.
गाडीमध्ये काय? सिमेंट कुठे घेऊन चालला होता?
परळीला खाली करायला चाललो आहे.
परळीला.
हो.
कुठं घासली गाडी?
म्हणजे काय वीटभट्टीवरती फिरवताना रिवर्स घ्यायला गेलो मी फिरवून, युटर्न मारण्यासाठी वीटभट्टीमध्ये मोकळ्या मैदानात घातली होती. मग ते वीटभट्टी लांबजनापाटीचा शिवाजी महाराजचा पुतळा नाही का?
कुठं? बरं, कोणाला लागलं तर नाही की?
नाही नाही नाही, फक्त विटा जे कच्च्या विटा रचलेल्या होत्या ना, ते विटा खाली पडल्या.
बरं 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 बरं.
हो.
मग आता काय लोक काय म्हणाले तिथले?
ते म्हणतात वीस पंचवीस हजार रुपये द्या, विटाची काय असेल ती भरपाईन जावा.
वीस पंचवीस हजार रुपये.
हो.
हां. काय भरपूर इट इटे भरपूर फुटलेत का?
म्हणजे भरपूर म्हणजे बा एक हजार पाचशे वीट असेल, म्हणजे धक्का लागून पडलेली असेल पाच सातशे वीट किंवा हजार वीट.
मग असं का रे, मग बघून गाडी चालवायचं ना. हं.
नाही दादा, का अंधार होता आणि रिवर्स टाकायला मी एकटा किन्नर नाही माझ्यासोबत. मग अंधारात मग ते रिवर्स घेताना थोडी मिस्टेक झाली.
काय दारू बिरू पेलास?
अहो मालक, मी आत्ता म्हणजे घरातनं दुपारी निघालो चार वाजता, डबा घेऊन जेवण करून सकाळी आलो होतो भरून, आंघोळ करून जेवण करून निघालो दुपारी.
मग दुपारी निघालेला आतापर्यंत कसं काय पोहोचलो नाही?
दुपारी म्हणजे चार पाच वाजता निघालो हो संध्याकाळी गावातनं.
बर.
मग ते रस्ता चुकला मला, लांब पाठीवर ला लातूरला लेफ्ट मारायचं तर मी सरळ आलो होतो पुढं. मग ते
गाडी बघून चालवायचं दाद्या.
ते फिरवताना फिरवायला मग युटर्न मारण्यासाठी मग भट्टी दिसली, मोकळी जागा आहे म्हणून मी भट्टी टाकली होती. मग ते रिवर्स घेताना थोडं विटा पडलेले.
बर. ठीक आहे, हरकत नाही. आता काय मदत करू सांग तुला?
जरा तुम्ही बोला की त्यांना काहीतरी सहकार्य करा म्हणा.
बर ठीक आहे, दे त्यांना मोबाईल दे.
मी सांगतो मोठा भाऊ बोलतो म्हणून त्यांना बोला तेवढं काय म्हणतात बघा.
नाही नाही नाही, माझं मोठं भाऊ नाही सांग, बोलतो मी त्यांना.
हां.
किती पैसे मागले तुला तिथं?
हां,
पैसे किती मागले तुला?
वीस वीस पंचवीस हजार रुपये काय असेल ते त्याची भरपाई द्या म्हणते, ते माल पडेल तेवढा.
हं, दे बोल, दे त्यांना बोलतो.
मी काय म्हणलं, हजार दोन हजार रुपये लेबरचे आपले देऊन तुम्हाला मी का काढू लागतो, मी स्वतः काढू लागतो म्हणलं.
बर.
हां.
बर ठीक आहे, दे त्यांना मग बोलतो, दे माझ्याकडून जेवढं होईल तुला तसं सहकार्य करतो.
ठीक आहे ठीक आहे.
दे मोबाईल त्यांना.
मला जरा बोला दोन मिनिट.
तुम्हीच बोला, एकच जण बोला. बरोबर.
हॅलो.
नमस्कार दादा.
हां नमस्कार.
कोण बोलतोय आपण?
हां, ती भट्टीवर मला बोलवलं.
काय नाव आपलं?
चांद शेख.
का मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हां हां.
टायगर ग्रुप माहिती आहे तुम्हाला?
टायगर ग्रुप.
हां हां.
हां बोला की.
अं, काय झालंय मुलाचा विषय?
तिनं का केलंय, लातूरला जायचं वाट सोडलंय,
बर
मधल्या वाटनं आलंय.
बर
इथं आमचे माणसं दहावीस माणसं भट्टीवर आहेत, लेकरं आहेत, हे आहेत, गाडी आपला पण आणलंय, मध्ये रिवर्स घातले गाडी आणि भट्टीमध्ये गाडी घुसून गा गा सगळं भट्टी पाडून टाकलं इथलं मध्ये सगळं.
बर बर
कच कच्च्या इटाची भट्टी सगळं काय तर लाख लाखाची भट्टी लावल्या, सगळं उद्ध्वस्त करून टाका सगळं.
हं, बर
हां
बर. फुट भरपूर विटे फुटले तुमचे का?
बघा की तुम्ही, तुम्हाला हे करून टाकतो तुम्हाला.
कोणाला काय लागलं तर नाही की?
लागायला नाही, तीच मेहरबानी झाली नाही तर पन्नास लेकरं आहेत बारीक बारीक.
हां.
इथं भट्टीवर दहावीस माणसं काम करत, माणसं राहायचे, बाया लेकरं माणसं कोण तर आमच्या माणसाला माझं वाट चुकली बाबा म्हणून साईड दाखवा म्हणून तर आमची माणसं साईड दाखवत होते. मध्ये आणलं तर आणलं काय बा, आमच्या ढिगार गाड्या यायच्या बरं मग साईड दाखवून जातो तर काय होत नव्हतं.
बरोबर बरोबर आहे. चुकी होतात माणसाकडून. हा. त्यानं पण म्हणतो की दादा मागं मी बघितलं नाही, थोडंसं थोडंसं लागलं म्हणून सांगायला त्यानं.
हां
दादा मागं बघितलं नाही म्हणून सांगायला त्यानं, पण माणूस आहे ड्रायव्हरला.
नाही मागं ना मान्य हो, मागं ना बघितलं बरं, मागं काय मागं पुढे ड्रायव्हरनं बघायचं राहतं ना.
हो, बघावं लागेल, बघावंच लागेल ड्रायव्हर.
आता मा अजून अजून एक दहा फुटावर माणसं एक एक पंचवीस माणसाचं शेड आहे.
हां.
एक दहा फूट मागे जाते त्या माणसं शेडवर गाडी चढत होती अजून मागं.
बापरे.
झोपल्याले बैल बसल्याले भट्टीवर माणसं किती राहतात.
बरोबर बरोबर.
हां ते अजून मेहरबान झाले, कुणाला काय झालं नाही.
बर बर बर.
ही मालाची नुकसान झाल्यानंतर दुसरं काय नुकसान झालं नाही.
हं, हं, हं.
हां
चुकीचं आहे. मग किती आपले विटा किती फुटली?
इटा मग दहा वीस इटा फुटल्यात. इटाचं काय ते धिंगाणा होऊन झालं सगळं. भट्टी सगळी कामी काढून अजून डबल फ जेवढं फुटलं तेवढं हिबाळून टाकून भट्टी अजून दुसरं लावायचं अजून.
दहा हजार दहा वीस हजार विटे फुटले एवढं लवकर कसं एवढं विटे फुटले का?
रिवर्स रिवर्स घातल्यात काय मग भट्टीमध्ये?
हां, त्यानं म्हणतात की भैया नाही एक हजार दीड हजार विटे फुटले असेल म्हणून सांगायला.
हजार नाही गाडी काढायला अजून हे चार तास लागते गाडी बाजूला काढायला, ती मध्ये अडकून अडकली गाडी भट्टीमध्ये जाऊन.
बर बर.
गाडी आता ती काढायला सगळं भट्टी उकलून गाडी काढावं होतं बाजूला.
हां.
हां कच्चे इटाचे माल लावलेली ती.
बर बरं, काय ते बघा योग्य काय ते विषय पैसे घेऊन टाका. काय ते वादविवाद वादविवाद करू वादविवाद करू नका.
नाही नाही ही नाही साहेब,
आणि माणसाकडून चूक.
वादविवाद आम्ही करत ना. आमच्यापाशी गाड्या आहेत आमच्या बी, आमची त्याच लाईनमधले आम्ही तसं काय करणार, नुकसान तर द्यावं लागेल नाही.
दादा दादा मैं क्या मैं क्या बोल रोज चांद भाई मेरी बात चांद भाई ना? हॅलो, तुम्हाला चा, चांद ना ना तुमचं नाव?
हां हां
चांद शेख का काय आहे?
शेख शेख.
चांद भाई ऐकून घ्या, मी काय म्हणतोय, माणसाकडून चूक होत असते तर त्यामुळे तो काय मार्ग काढावा थोडं, माणसाकडूनच चूक होते असते.
हां चूक चूक झाली हो साहेब, बरं ऐका, चूक झाली नुकसान तर द्यावं लागेल नाही ना.
हम्म. हो द्यावं लागेल, योग्य द्यावं लागेल, असं मी कुठं नाही म्हणतो द्यावं लागेल, असं कसं काय द्यावं लागेल ना, द्यावं लागेल.
हां मग बोला का का बोला का करायचं ते.
हॅलो,
हां बोला.
काय हरकत नाही, बोलतो मी त्याला. किती मागायला त्याच्याकडून तुम्ही पैसे?
हां आता तसं नुकसान झालं, लई नुकसान होते ते, बरं आम्ही त्या लाईनमध्ये आम्ही तसं ना नुकसान घ्यायचं माणसं नाही, बरं जेवढं नुकसान झालं त्याच्यापेक्षा आठाने तर चाराने तर नुकसान द्यावं लागेल ना.
बरोबर, चार द्यावं लागेल हा. आपल्या लोकांमध्ये, तुमच्या लोकांमध्ये खोटं बोलत नाही आणि अकराचे पैसे कोणी घेत नाही तुमच्या.
हां तुम्हाला साहेब आम्ही युट्यूब करून पाठवतो तुम्हाला गाडी कसं फसली कसा मध्ये येईल गाडीमध्ये तर.
नाही, बरोबर. मी काय म्हणतोय ऐकून तर घ्या माझं चांद भाई.
होय ना,
आपल्या जातीमध्ये अकराचे पैसे कोणी घेत नाही.
आम्ही घेतच ना, आम्ही दहा रुपये आम्ही कोणाला, आम्ही नुकसान झाले तेवढेच आम्हाला द्या.
बस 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 बस, हेच बोलायचंय तुम्हाला. कुठं काय मदत लागल्या सांगा.
आमचं एवढीच मेहरबानी यायचं आमच्या कुठं तिथं माणसाला कोणाला काय झालं नाही, काय झालं नाही.
मी पण ऐकून घ्या, हे ड्रायव्हर हे मुलगा का माझा ओळखीचा नाही, पाळखीचा नाही, मी एक समाजसेवक काम करत आहे, सामाजिक काम करत लोकांना मदत करत असतो का.
ते आम्ही आता ते सौदागर म्हणून ही गाडीवर नंबर आहे, आम्ही सौदागर ते कोण सौदागर आहेत मग त्यांना फोन लावतो.
बर बर हां.
तिनं म्हणले माझ्या मित्राचीच गाडी आहे, का झाले ते बघा जर ते काय ते नुकसान झाले तेवढं घ्या, काढून द्या गाडी म्हणले तिने.
बर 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 बर
सांगतो मालकाला पाच मिनिटात फोन लावतो मला, अजून त्यांचं काय फोन आला नाही ते सौदागर साहेबाचं.
बर बर काय हरकत नाही, मी त्या मुलाला त्या ड्रायव्हरला बोलतो, काय आहे ते योग्य पैसे घेऊन टाका.
हां
तुम्ही म्हणता म्हणे की पंधरा हजार द्या, दहा हजार रुपये द्या, त्याच्या त्याच्याकडे तेवढे पैसे नाही.
नाही नाही तसं तर पन्नास बी हजार हजार देतं साहेब, भरती होत नाही. ही भट्टी सगळी काढून मग हे कोळसा हप्पड घातलेलं फोड फोड झालं किती लई नुकसान होते तिथं तसं लावल्यावर तर ते.
बरोबर बरोबर बरोबर.
आता गाडी गाडी काढायला म्हणल्यावर ते सगळी भट्टी उघडून काढावं होतं गाडी सगळी आता ती.
लामजण्यामध्ये कुठल्या गावात?
लांबजण गावाचं ला बराबर.
प्रॉपर लामजण्यामध्येच का?
हां बराबर.
हवेवर आहे आपली, हवेवर आहे का वीटभट्टी आपली?
नाही नाही मध्ये आहे,
मध्ये कशाला आलाय ना?
हिनं वाट चुकून आलंय मध्ये.
काय येडा आहे राव हे.
वा हायवरला आहे, मध्ये मध्ये मधल्या अप्रोच रोडला आहे,
सिमेंट रोडला नाही का? सिमेंट रोडला नाही वाटतंय ना, बाहेरच्या रस्त्याने मध्ये गेले का म्हणून.
सिमेंट रोडला नाही. तिनं कसं झालंय ते शिवाजी चौकामधून वाट तिला चुकली आहे,
बर बर हां.
ती चुकून ती कोणतं साईड बोलायला नाही, मग तिला चार पाच महिने झालं मला येऊन या साईडला का साईडला आलं आलं यायलाच नाही मला तिनं.
बर
ती मला वाट सरळ सरळ लातूर जायचं काय मग आली नाही, मग तिला तिला चकली झाली तिला ती.
बर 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 बर
बरं चकली झाली तरी ते एवढं मोठं मैदान आहे, फिरवायचं माणसाला बघायचं माणसं कोणतं आरडायचं कोणाचं तर.
बरोबर बरोबर
आमच्यापाशी रोजच गाड्या येतात, कोळशाचे आपडचे गाड्या रोज आमच्यापाशी गाड्या भरून येतात.
बरोबर.
तिथं माणसाला दाखवत होते ते बस आम्ही दहा रुपये घेत होतो, आपला गाडी फिरून जातो निघून.
बरं ठीक आहे, काय हरकत नाही. करा त्यांना पण काय मार्ग काढून टाका. किती मागायला तुम्ही पैसे?
मी वीस हजार मागितला बघा.
नाही नाही एवढं मागू नका. काय ते एक पाच हजार रुपये घेऊन घ्या, ते विषय मिटून टाका.
पाच असा तुम्हाला साहेब मी व्हिडिओ करून सांगा दा दाखवतो तुम्ही तुम्हाला खात्री का
मी काय म्हणतोय चांदभाई, आपल्या लोकांमध्ये अकराचे पैसे घेत नसतात, लक्षात ठेवा.
नाही नाही तुम्हाला व्हिडिओ करून मी पाठवलं, तुम्हाला खात्री का समज पाहिलं ख खरंच ब भट्टी का.
ठीक आहे, काय हरकत नाही. व्हिडिओ करून पाठवा, मी त्या पोराला बोलतो. काय ते बघा आता, योग्य बघ विचार करा, विचार करून काय ते विषय मांडून टा मिटून टाका. उगं काय ह्याच्यामध्ये एवढं द्या तेवढं द्या म्हणल्यावर तर त्यानं पण कुठून आणणार एवढं तिला.
नाही नाही आता ही माणसं लावून मला काढून घ्यावं लागतं. माल खराब झालं, तुटफूट झाली, जाय तर झाली बाई, काढावं तर लागेल ना गाडी, काढावं तर लागेल मधून.
बरोबर ना, बरोबर बरोबर.
हां,
गाडी बारा टायर आहे म्हणे. गाडी रस्ता चुकून दुसऱ्या रस्त्याकडे गेलाय, जाऊन ठोकलं, जाऊन इटाच्या इटाच्या भट्टीला भट्टीला ठोकले म्हणे.
गाडी बारा टायर आहे. आता ती का झाले का माहिती ना, का केलं आपल्याला का माहीत नाही.
काय करत आता चांदबाई?
हां,
काय ते योग्य मार्ग काढून टाका. काय ते उगं वीस हजार द्या, दहा हजार रुपये द्या म्हणून काय घ्या. एक सात सात एक सात हजार रुपये, एक सात हजार रुपये घ्या.
नाही नाही मी का म्हणाला,
त्या बोल बोलतो त्या मुलाला, सात हजार रुपये घ्या, विषय मांडून मिटून टाका.
अहो साहेब नुसतं एक एक टन माल आणलं तर कोळसा आपल्याला याच्यावर एक लाख लाख रुपये गाड्या जातात आमची, एक एक गाडी आली तर.
हो हो ऐकून घ्या आपलं कष्ट, ऐकून घ्या चांदभाई, आपलं कष्ट ऐकून घ्या, आपलं कष्ट कुठं जात नाही. देवाना आणखी ह्याच्यापेक्षा जास्त देईन, ह्याच्यापेक्षा जास्त देईल आणखी देव.
नाही हो, असं नसतं हो काय बी. हां,
हां ऐकून घ्या, मी काय म्हणतोय, आपलं बोल कुठं खोल जात नाही तर ऐकून घ्या, खाली जात नसतो. ऐकून घ्या, ह्याच्यापेक्षा देव तुम परमेश्वर जास्त देईल आपल्याला.
अहो आम्ही एक एक रुपया बी घेऊन नाही सोडून देतो आम्ही, काय त्याला काय करायचं नव्हतं, आम्ही नुकसान होत नाही तर रुपया बी घेत नव्हतो, आम्हाला काय करायचं होतं त्याला.
चालेल चालेल, घेऊन टाका सात हजार रुपये, सात सात हजार रुपये घ्या, घेऊन टाका आणि सोडून टाका. बोल द्या त्यांना मोबाईल, द्या द्या त्यांना मोबाईल, बोलतो.
हां, बोला की मला, बोला का तुम्ही
द्या ना, द्या ना, द्या मोबाईल
बोला.
हां साहेब.
देऊन टाका रे, एक सात आठ हजार रुपये देऊन टाका आणि विषय. हॅलो, चुकीचं चुकीचं गाडी चालवतोय, तुला कळत नाही घरी असं येड्यासारखं?
हां साहेब बोला. अहो साहेब रिवर्स टाकताना म्हणजे गाडी फिरवायसाठी मी मध्ये टाकली होती भट्टीत.
असं नाही ना दादा, असं नाही करायचं. ठोकलाच आपली चूक आहे.
म्हणजे रस्ता चुकला म्हणून भट्टी किंवा मग एक विचारलं मी फक्त जागा कुठं आहे पुढे एकाला, ते म्हणले शाळा किंवा भट्टी आहे पुढं जावा तुम्हाला जागा भेटेल फिरवायला, सिंगल रस्ता आहे.
बरं ठीक आहे, काय हरकत नाही, ऐकून घे.
हां बोला.
पहिले सात हजार रुपये दे, ना ऐकलं तरी दहा हजार रुपये दे, विषय मिटवून टाक. ठीक आहे, बोललोय मी.
बोलतो साहेब.
ठीक आहे.
हो.